मित्रांनो, पाहू शकतात या ठिकाणी एक नंबरचा मानकरी ज्याने घेतलं त्यांचे बैलाचे नंदींचे मालक या ठिकाणी. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
मी नमस्कार, मी सर्जेराव पाटील चव्हाण, करोडी, छत्रपती संभाजीनगर, ट्रिपल हिंदकेसरी लखन बैलाचा मालक.
आज बक्षीस वितरण समारंभ यशवंतराव चव्हाण सेंटर या ठिकाणी आपण उपस्थित आहेत. या ठिकाणी तुमची गाडी देखील आली, त्याबद्दल काय सांगाल?
आज म्हणजे मागच्या 9 तारखेला डबल हिंदकेसरी पैलवान चंद्रहार दादांनी मोठी एक स्पर्धा ठेवली आणि तिचं एक नंबरचं पारितोषिक हे फॉर्च्युनर होतं आणि खूप मोठ्या प्रमाणात तिथं प्रेक्षक जमा झाले आणि आत्तापर्यंतची भारतातली सगळ्यात मोठी स्पर्धा त्यांनी ते आयोजन केलं आणि एक नंबरचं बक्षीससुद्धा त्यांनी फॉर्च्युनर दिलं. अशा स्पर्धेमध्ये आमचा लखन छत्रपती संभाजीनगरचा, आमचं प्रॉपर गाव करोडी, तिथला आमचा लखन ट्रिपल हिंदकेसरी लखन आणि हिंगोलीचा सर्जा या जोडीनं आमचा एक नंबर केला. त्याबद्दल आम्हाला म्हणजे एक नंबर केल्याबद्दल आणि ती फॉर्च्युनर आज इथं YB सेंटरला उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते आणि त्याचबरोबर पैलवान चंद्रहार दादा यांच्या हस्ते आम्हाला आज ती मिळणार आहे. त्यासाठी आम्ही सगळे गावकरी मंडळी इथं आलो.
मित्रांनो, एक वेगळाच आनंद असतो. दरवेळेस बक्षीस असतात पण कुठेतरी ते त्याच भागामध्ये जातात, पण कुठेतरी वेगळीकडे हा बक्षीस आला. दादा काय सांगाल त्याबद्दल?
हे बघा, बैल आमचा तर लखन हा मागील 4 वर्षापासून स्पर्धा करतोय, स्पर्धा जिंकतोय. भले बक्षीस हे छोटे मोठे 21,000पासून 31,000पासून त्यांनी 5-7 लाखापर्यंतचे बक्षीस जिंकले, परंतु आत्ता ही भारतातली सगळ्यात मोठी स्पर्धा झाली आणि बक्षीस पण सगळ्यात मोठं होतं. आणि विशेष त्याचं असं आहे की आतापर्यंत कधी न होतं न भविष्य ते मागच्या इतिहासामध्ये कदाचित पुढं होईल नाही होईल माहीत नाही, परंतु आतापर्यंत कधी झालेलं नाही की ज्यांना बक्षीस वितरण समारंभ हा मुंबईमध्ये झाला, मुंबईमध्ये पार पडला आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील किंवा मंत्रिमंडळातील त्यांचे सहकारी असतील यांच्या हस्ते तो सोहळा पार पडतोय आणि तो घेण्याचा बहुमान आम्हाला मिळाला, त्याच्याबद्दलचा खूप मोठा आम्हाला आनंद वाटतो.
दादा कसं वाटतं आज तुमच्या डोळ्यासमोर त्यांनी कमवलेली संपत्ती आहे? मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी त्यांची जी लखननी कमवलेली ती फॉर्च्युनर, दादा काय आनंद होतो?
नाही, 100% आनंद आहे. याचं कारण असं आहे, ऑलरेडी गाड्या तर आमच्याकडं पहिल्या पण आहे, परंतु आपल्या बैलाने एक फॉर्च्युनर जिंकली, त्याच्या मेहनतीतून ती आपल्याला मिळाली, त्याच्याबद्दल तर 100% आनंद आहे. आणि म्हणजे ती शब्दात सांगू शकत नाही इतका मोठा तो आमचा आनंद आहे.
मैदानानंतर खूप जणांचे तुम्हाला फोन आले असतील शुभेच्छा द्यायला, काय सांगाल?
नाही, 100% आले. 9 तारखेला स्पर्धा झाली आणि त्याचा निकाल हा रात्री 11:30-12ला घोषित करण्यात आला. त्याच्यानंतर खूप म्हणजे लखनचे फॉलोअर्स फॅन भरपूर आहे महाराष्ट्रामध्ये, खूप लोक आणि आमच्यासुद्धा वैयक्तिक ओळखी त्याच्या सगळ्यांना आम्हाला खूप फोन आले आणि सगळ्यांचे शुभेच्छा बी म्हणजे नम्रपणे स्वीकारल्या आणि खूप आनंद वाटला.
भूताना भविष्य होणार असं मैदान घडवलं आहे, काय सांगाल याबद्दल?
नाही, चंद्रहार दादाचं तर तुम्हाला सांगतो तोंड भरून कौतुक, कारण मी काय करणार तर सगळ्या राज्याने सगळ्या महाराष्ट्राने त्यांचं कौतुक केलं, कारण एवढी मोठी स्पर्धा भरणं हे इतकं सोपं काम नाही आणि ते त्यांनी सहज ते पार केलं आणि ते करून दाखवलं, त्याबद्दल तर खूप आनंद होतो.
मैदानातला एखादा किस्सा वगैरे सांगायचा झाला तर काय सांगाल?
नाही, आता त्या दिवशीचा विषय असा आहे की माझ्या मुलीचं लग्न 27 नोव्हेंबरला असल्यामुळं मी आणि माझे भाऊ मनोहर चव्हाण जे बैलाचं सगळं काम आवी असेल ते असेल सगळं बघता, परंतु त्या दिवशी आमचा फक्त जो बैल सांभाळणार आवी तोच एक मैदानासोबत होता. आम्ही कोणी आमच्या लखनसोबत नव्हतो, कारण आमची थोडी जरा लग्नामुळं धामधूम चालू आहे, धावपळ चालू आहे, त्याच्यामुळं आम्ही कोणी सोबत नव्हतो. तर त्या दिवशीचे मैदान आम्ही पूर्णपणे आमच्या पूर्ण कुटुंबाने आमच्या गावाने आम्ही टीव्हीवरतीच घरी बसून बघितलं, तर तो एक आनंद अविस्मरणीय क्षण होता. त्याच्यामुळं मैदानात हजर नसल्यामुळं मैदानातलं प्रत्यक्ष आम्ही सांगू शकत नाही.
मित्रांनो, कसं आहे, दादा जरी मैदानात नसले ना तरी सर्व नियोजन दादाच्या यांनीच झालं. कसं पहिऱ्याचं नियोजन तेव्हा झालं तर कसं काय?
नाही, पायऱ्याचा विषय असा आहे, माझे बंधू मनोहर शेठ चव्हाण आणि आमचेच मित्र सहकारी आहे ते राजंगावचे आमचे हिवाळे, तर त्यांनी ते नियोजन केलं होतं. बैल हा सर्जा शंकरपटात पाळणारा असल्यामुळं आमच्या एक दुसरा बैल लाडक्या आहे, लखन आहे, यांच्यासोबत तो पळालेला होता लाडक्यासोबत वगैरे, आणि म्हणून ते आमच्या ते भाऊनी नियोजन केलं होतं आणि त्या पद्धतीने ते नियोजन झालं होतं 8-10 दिवस अगोदर.
आणखी काय, आता बघा, जेव्हा बैल एखादा आपला नंदी एवढा मोठा पारितोषिक जिंकतो, खूप चर्चा होते, खूप वावा होतात, खूप ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा मिळाल्या असेल आणि खूप ठिकाणी सत्कार देखील झाला असेल, काय सांगाल या एक वेगळा आनंद?
नाही, आनंद नक्कीच आहे, परंतु देखा बघा, हा खेळ आहे, बैलगाडाचे खेळ असेल तर कुठलाही असेल, याच्यामध्ये हारजीत ही होत राहते. आपला बैल लखन जिंकला म्हणून फार जास्त हुरळून जाण्याची गरज नाही आणि एखाद्या वेळेस तो हरलाही असेल तर त्यावेळेस काही फार जास्त नाराज होण्याची गरज नसते, कारण हा खेळ आहे, तो मातीतला खेळ आहे आणि मातीत उभा राहूनच तो खेळ आपल्याला करावा लागतो, त्याच्यात हवा जाण्याची काही एक गरज नाही असं तरी मला वाटतं.
मित्रांनो, पाहू शकतात लखन आणि त्यासोबत जो नंदी पळाला त्याला घेऊन पळणं ही देखील खूप मोठी गोष्ट असते. दादा, काय सांगाल?
नाही, बरोबर आहे, कारण तो खेळच चंद्रहारदादाने एक आदत एक दुसरा एक बैल असा तो खेळ ठेवला होता आणि त्याच्यामध्ये आमच्यासोबतचा जो सर्जा पण चांगला पळणारा नंदी होता, दुसरा होता, छोटा गोरा होता तो, परंतु खूप चांगला तोही पळाला आणि लखन एक समजदार आणि हुशार बैल असल्यामुळे त्याला व्यवस्थित घेऊन चालला आणि एक नंबर झाला.
चंद्रहार दादा पाटील पर्व 3, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, एकदम तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रात मलाच नाही, आपण एक नंबरचं बक्षीस जिंकलं म्हणून मलाच नाही, महाराष्ट्रात कोणाला जरी विचारलं तर प्रत्येकजण हेच शब्द काढणार की चंद्रहारदादांनी न भूतो न भविष्यती महाराष्ट्रातली भारतातली नंबर 1ची स्पर्धा ठेवली आणि ते काम केलं, त्यांच्याबद्दल सगळेजण कौतुक करू लागले.
मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी ना सर्वजण जे जे पारितोषिक झालेत, खूप जणांची गर्दी आले. कसा आजचा तुम्ही किती वाजता आले आणि हा कार्यक्रम कसा आहे?
नाही, आम्ही सगळे गावाकडून इथं सकाळीच पोहोचलो. फॉर्च्युनर, थार ह्या गाड्या पण सकाळी इथं पोहोचल्या आणि आता मला वाटतं थोड्याच वेळात उपमुख्यमंत्री साहेब पैलवान चंद्रहार दादा येतील आणि त्यांचा आमचा तो कार्यक्रम पार पडेल आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल थोड्याच टायमामध्ये.
धन्यवाद दादा.
Thank you.